सतीश मोहाळ यांची भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड. भारतीय जनता युवा मोर्चा Buldhana जिल्हा उपाध्यक्षपदी सतीश बबनराव मवाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Buldhana येथील गर्दे वाचनालय येथे आयोजित भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यकारिणी बैठकीत त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष संतोष काळे पाटील यांनी सतीश मवाळ यांच्या कार्यतत्परता, निष्ठा व संघटनात्मक कौशल्याची अनेक वर्षापासून विविध स्तराची कार्याची दखल घेत त्यांची निवड जाहीर केली. या प्रसंगी माननीय नामदार संजय सावकारे, सहपालकमंत्री Buldhana, माननीय नामदार आकादादा फुंडकर, चिखली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ श्वेताताई महाले पाटील, माजी मंत्री संजय कुटे, प्रदेश सरचिटणीस रणधीर सावकर, प्रदेश उपाध्यक्ष आमदार चैनसुख संचेती, भाजप जिल्हा अध्यक्ष माजी आमदार विजयराजे शिंदे, तसेच डॉक्टर मांटे, गजानन घुले, दत्ता पाटील, चंद्रकांत बर्दे, जिल्हा संयोजक, मंडळाध्यक्ष व अन्य मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सतीश मवाळ पाटील यांना नियुक्तीपत्र प्रदान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सतीश मवाळ यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की, मी एकनिष्ठ भाजप या प्रणालीचा तसेच एकनिष्ठ पक्षाशी काम करेल व पक्ष संघटन वाढवण्यासाठी सर्वतोपरी मदत करेल व जनतेची सेवा करणे हेच माझं ध्येय असेल, अशा प्रकारची प्रतिक्रिया सतीश मवाळ यांनी व्यक्त केली. त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ही प्रतिक्रिया 12 सप्टेंबर रोजी दिली.